योगाचे महत्त्व अशा प्रकारे वाढत आहे की केवळ भारतच नाही तर जगभरात लोक निरोगी राहण्यासाठी योगाची मदत घेत आहेत. दरवर्षी एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून संपूर्ण जगात साजरा केला जातोय. आपण पाहतोय सध्या आज अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन विशाखापट्टणममध्ये होतोय. आपण पुण्यातलीही दृश्य पाहतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भक्ती योग सुद्धा आयोजित करण्यात आलेला आहे. वारकऱ्यांच्या उपस्थितीत भक्ती योग आयोजित करण्यात आलेला आहे.
वर हात मागे व्यवस्थित खेचा. दीर्घ श्वसन, मान उंच, डोळे शक्यतो उघडे ठेवा. दीर्घ श्वसन, श्वास सोडत मान खाली, हनुवटी कंठ उभा. श्वास घेत मान वर, दीर्घ श्वसन, श्वास सोडत मान खाली. समोर बघायचंय. दोन्ही हात बाजूला. आता दोन्ही हात बाजूला ठेवून उजवा कान उजव्या खांद्याला लावायचा आहे आणि दुसरा हात खाली प्रेस करायचा आहे. एकदम छान ताण आपल्याला जाणवतोय. मानेसाठी हे खूप चांगलं एक्सरसाइज आहे. आसनं अजून आपण सुरुवात नाही केली आहे. दुसरी बाजू, सावकाश डावा कान डाव्या खांद्याला आणि अपोजिट हात खाली प्रेस करा, म्हणजे छान ताण बसेल. पुन्हा उजवीकडे, उजवा कान उजव्या खांद्याला, खांदे उचलू नका, खांदे एकदम ढिले सोडा आणि दुसरा हात खाली प्रेस करा. दुसरी बाजू, सावकाश कान खाली, हात खाली प्रेस करा. रिलॅक्स. मान सरळ, दोन्ही हात कमरेवर. आता अर्धवर्तुळाकार मान फिरवायचे खाली, डावीकडून उजवीकडे, फक्त खाली, आणि उजवीकडून डावीकडे, पुन्हा डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे. आता वरती बघायचं सगळ्यांनी. पुन्हा डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे आणि उजवीकडून डावीकडे. रिलॅक्स. नाव दोन्ही हात खांद्यांवर ठेवा.
हाताच्या कोपऱ्यांकडे लक्ष द्या. श्वास घेत हाताचे कोपरे वरती, इनहेल, श्वास सोडत खाली. परत श्वास घेत वर, सावकाश आणि व्यवस्थित करा. श्वास सोडत खाली, श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. दुसरी बाजू, श्वास घेत वर, श्वास सोडत खाली, श्वास घेत वर, वरती घ्या कोपरे, श्वास सोडत खाली. Very good. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. सावकाश हात खाली आणायचे. आता दोन्ही हात डोक्याच्या मागे असे गुंफायचे आणि मागे ठेवायचे. श्वास घ्या आणि श्वास सोडत कमरेतनं वळायचंय उजवीकडे. श्वास घ्या, श्वास सोडत उजवीकडे वळायचंय. हे कमरेसाठी खूप चांगलं आसन आहे. परत श्वास घ्या, श्वास सोडत डावीकडे. श्वास घ्या, श्वास सोडत उजवीकडे. कमरेतनं वळा जास्तीत जास्त. श्वास घ्या, श्वास सोडत डावीकडे. श्वास घ्या आणि सावकाश हात खाली. दोन्ही हात कमरेवर, पाय जुळवायचे. आता उजवा आणि डावा पाय वरती घ्यायचा आहे. एक, दोन, गुडघा छातीजवळ आला पाहिजे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार आणि पाच. रिलॅक्स. रिलॅक्समध्ये उभं राहायचंय. पूर्ण शरीर एकदम ढिलं सोडून द्यायचंय. शिथिलीकरणाचे व्यायाम प्रकार आपले झालेले आहेत. आता आपण काही आसनांना सुरुवात करणार आहोत. दीर्घ श्वसन, ज्यांना जेवढं शक्य आहे तेवढंच करा. आप-, आपल्या शरीराच्या पेक्षा जास्त ओढाताण करू नका. पायाची दोन्ही पाय जुळवायचे. आता आपण ताडासन करणार आहोत. श्वास घेत हात बाजूने वरती, दोन्ही हात गुंफायचेत आणि हात वरती स्ट्रेच करायचे. पूर्ण शरीर एकदम वरती उंच खेचा. दृष्टी स्थिर ठेवा, इकडे तिकडे बघायचं नाहीये, दृष्टी स्थिर. आपल्या नाभीचा खालचा भाग खाली प्रेस करा आणि नाभीचा वरचा भाग वरती स्ट्रेच करा. प्रत्येक मणका स्ट्रेच करा. दीर्घ श्वसन. श्वास कुठल्याही आसनामध्ये रोखायचा नाहीये. नाभीपासून नाकापर्यंत दीर्घ श्वसन करायचंय.
श्वास सोडत सावकाश हात खाली, हात बाजूने खाली. आता आपण वृक्षासन करणार आहोत. उजवा पाय उजवीकडे, सावकाश करा, सावकाश पाय वरती घ्यायचा आहे. बॅलन्स करण्याचा प्रयत्न करा, होत नसेल तर असा पण पाय करू शकता आणि हात वर असा ठेवा पाय सगळ्यांनी खाली, सपोर्ट घ्या व्यवस्थित. व्हेरी गुड, होल्ड, छान केलंय सगळ्यांनी. सावकाश हात खाली, पाय खाली. दुसरी बाजू, डावा पाय डावीकडे, पाय व्यवस्थित ठेवायचा आहे आणि सावकाश हात वर. वृक्षासन, सावकाश हात खाली आणि पाय खाली. सगळ्यांनी खाली बसायचंय. दोन्ही पाय सरळ समोर, दोन्ही पाय सरळ समोर, ताठ बसा, पाय स्वतःकडे ओढून घ्या. दोन्ही हात बाजूने वरती घ्यायचे, पाठीचा कणा चांगला ओढून घ्यायचा आहे, छाती ओपन करायची, दीर्घ श्वसन. श्वास सोडत जेवढं शक्य आहे तेवढं कमरेतनं खाली जा, एकदम सावकाश. जेवढं शक्य आहे तेवढं खाली जायचंय. पूर्ण खाली जाता आला नाही तरी चालेल. व्हेरी गुड, थांबायचंय तिथे. दीर्घ श्वसन, श्वास घेत वरती या, सावकाश वर या. हात वरती चांगले ओढून घ्या, पाय सरळ दोन्ही. पुन्हा श्वास घ्या, श्वास सोडत सावकाश खाली जा. श्वास सोडत पुन्हा श्वास घेत वरती या. हे आसन आपल्या पोटासाठी आणि पाठीच्या मणक्यासाठी खूप चांगलं आसन आहे. हात खाली. आता आपण वक्रासन करणार आहोत. उजवा पाय गुडघ्यातनं वाकवायचा आहे, ताट बसा, अपोजिट साईडला ठेवा. डावा हात वरती घ्यायचा आहे, श्वास घ्या, श्वास सोडत कमरेतनं वळायचंय, पाय स्वतःकडे ओढा आणि मागे बघा. कमरेतनं वळायचंय. हे आसन पण पाठीच्या मणक्यासाठी खूप चांगलं आहे, सर्वजण करू शकतात. स्वतःचं आरोग्य, श्वास हे पूर्ण या आसनामुळे व्यवस्थित राहतं. दीर्घ श्वसन, सावकाश, मान सरळ, दोन्ही हात जागेवर आणि पाय सरळ. आता दुसरा पाय गुडघ्यातनं वाकवायचा आहे, अपोजिट साईडला ठेवायचा आहे. श्वास घ्या आणि सावकाश श्वास सोडत कमरेतनं वळायचंय आणि मागे बघा. दीर्घ श्वसन, श्वासाकडे लक्ष द्यायचंय. कोणत्याही आसनात श्वास रोखायचा नाही.
हे आसन पोटासाठी, पाठीसाठी आणि कमरेसाठी खूप चांगलं आसन आहे. सर्वजण हे आसन करू शकतात. सावकाश मान सरळ, दोन्ही हात जागेवर आणि पाय सरळ. दीर्घ श्वसन. थोडीशी विश्रांती घ्यायची आहे. पायामध्ये थोडंसं अंतर. दीर्घ श्वसन. पूर्ण लक्ष स्वतःकडे द्या, श्वासाकडे द्या. पाय थोडेसे हलवायचे. दीर्घ श्वसन करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता सावकाश पाठीवर झोपायचं आहे सगळ्यांनी. पाठीवर झोपा. पाय गुडघ्यातनं वाकवायचे, गुडघ्यातनं पाय वाकवायचे. दोन्ही हात आपल्या कमरेजवळ असतील सरळ. पायामध्ये थोडंसं खांद्या एवढं अंतर घ्या आणि पोट वरती उचलायचंय. सेतुबंधासन. सर्वजण हे आसन करू शकतात, सगळ्यांसाठी चांगलं आसन आहे. डोकं खाली आणि पोट वरती उचला. छान. पाय वाकलेले आहेत गुडघ्यातनं आणि पोट वरती उचललेलं आहे. पाठीच्या मणक्यासाठी हे आसन खूप चांगलं आहे. यामध्ये जालंधर बंध लागला जातो. दीर्घ श्वसन करा. श्वास सोडत सावकाश खाली. अजून एकदा आपण करणार आहोत सेतुबंधासन. श्वास घेत सावकाश पोट वरती उचलण्याचा प्रयत्न करा. पोटाचा भाग. दीर्घ श्वसन. श्वासाकडे लक्ष द्यायचंय. दीर्घ श्वसन आणि सावकाश खाली. उजव्या कुशीवर वळायचंय, उठून बसायचंय आणि पोटावर झोपा. सगळ्यांनी डोकं या बाजूला, स्टेजच्या बाजूला करायचंय, पोटावर झोपायचंय. पायामध्ये अंतर घ्या खांद्या एवढं. थोडी विश्रांती घ्यायची आहे. दीर्घ श्वसन. दोन्ही हात छातीजवळ. आपण आता भुजंगासन करणार आहोत. श्वास घेत सावकाश वरती या. जेवढं तुम्हाला जमेल तेवढं वरती यायचंय. पाठीचा कणा चांगला वरती ताणून घ्या. पायामध्ये खांद्या एवढं अंतर, डोळे बंद, श्वासाकडे लक्ष द्यायचंय. दीर्घ श्वसन. हे आसन पण सर्वजण करू शकतात. दीर्घ श्वसन. श्वास सोडत सावकाश खाली जा. अजून एकदा श्वास घेत सर्वांनी वरती यायचंय. जेवढं शक्य होईल तेवढं वरती या.
वरती बघण्याचा प्रयत्न करा. श्वास
शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भाई, राजकीय जीवनात असताना कशा पद्धतीने योगा हा महत्त्व असतो, कारण की तुम्ही राजकीय जीवनात आहात.
खरं म्हणजे राजकीय जीवनात काय सामाजिक जीवनात प्रत्येक क्षेत्रामध्ये माणसांना स्ट्रेस असतो, एक प्रेशर असतं आणि ते कमी करायचं असेल तर योगा हा एकमात्र उपाय आहे. आणि म्हणून योगा प्रत्येकाने एक दिवस न करता दररोज केला पाहिजे. आणि खास करून मुलं शाळेतली आणि कॉलेजची अन्य ॲडिक्शनच्या बजाय त्यांनी योगाचं ॲडिक्शन आत्मसात केलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने त्यामुळे त्यांचं स्वास्थ्यही आणि त्यांचं पुढचं जीवनही सुकर होईल. आणि म्हणून करो योग रहो निरोग. अशा
सर, एक शेवटचा प्रश्न.
काम भाई, आज एक आजची तारीख खरं तर महत्वाची आहे, कारण की एकवीस जून आणि आजची तारीख महत्वाची यासाठी कारण की आजच्या दिवशी एक उठाव झाला होता आणि त्याला आज तीन वर्ष पूर्ण झालेली आहेत.
आजच्या ती महत्व तीन वर्षापूर्वी आपण
आजच
आजची तारीख माझा वाढदिवस असल्यामुळे लक्षात येणार.
मग बघा योग जुळून आलेला आहे आणि म्हणून आपण ते तीन वर्षापूर्वी जे काय परिवर्तन घडवलं त्यामुळेच आपण हे सगळं पाहताय, हे सगळं विकास पाहताय, कल्याणकारी योजना पाहताय. हे सगळे योगा इथं काय होतं पहिलं, असं नव्हतं, असं होतं का? त्यामुळे कोस्टल रोड रोड असो, हे पूर्ण मरीन ड्राईव्ह असो, याचं सुशोभीकरण असो, अटल सेतू असो, त्या सगळ्या विकासाला देखील चालना आपण दिलेल्या आहेत. आणि त्यामुळेच आज राज्यभरात देखील योगाचा उत्साह अतिशय मोठा आपल्याला पाहायला मिळतो. आज मैं अंतर्राष्ट्रीय योगा दिन की सभी लोगों को शुभकामनाएं देता हूं, बधाई देता हूं. योगा बाय the बे ये कार्यक्रम जो है यहाँ पर योगा का आ, हमारी Shaina N C G, the Times of India, coast guard और।
पूर्ण शांत झोपायचंय. शरीराचा प्रत्येक अवयव ढिला सोडण्याचा प्रयत्न करा. पायाची बोटं, अँकल जॉईंट, काफ मसल, पूर्ण पाय, गुडघा, मांडी, हिप्स, पोट, छाती, दोन्ही हात, खांदे, मान आणि चेहरा.
मंत्री, रक्षा मंत्री, सड़क मंत्री, परिवहन मंत्री, कोई बचा नहीं है। तो आज एक माहौल बना है देश में, देश के सभी मुख्यमंत्री, प्रधानमंत्री योग कर रहे हैं और चारों तरफ योग का जो जलवा है और उसमें जो एक विश्व कीर्तिमान बना है कुरुक्षेत्र की धरती से, जो है ये ग्यारहवां अंतर्राष्ट्रीय योग दिवस लगभग एक लाख लोगों के यहाँ प्रत्यक्ष भागीदारी के साथ और करोड़ों लोग इसमें जुड़े, आपने भी सहयोग दिया, आप सबका अभिनंदन। और ऐसे ही योग कर्मयोग के मार्ग पर और योग नीति मूलक राजनीति, योग नीति मूलक शिक्षा नीति के मार्ग पर जब ये देश आगे बढ़ेगा तो अपनी प्राचीन ऋषियों की विरासत को लेकर के हम ऋषि ऋषिकाओं के वंशधर हैं। योग हमारे डी एन ए में है, तो हम योग करते करते रामत्व को, कृष्णत्व को, शिवोहम शिवोहम को प्राप्त हो, यही शुभकामनाएं आज अंतर्राष्ट्रीय योग दिवस पर।
बाबा जी, बाबा बाबा जी आज यहाँ ब्रह्म सरोवर पर योग किया तो कैसा महसूस हुआ आपको?
ऐसा लगा ब्रह्म सरोवर में ब्रह्म का साक्षात परात्पर ब्रह्म कृष्ण भगवान का यहाँ प्रत्यक्ष आशीर्वाद है। शायद आने वाले समय में वो टेक्नोलॉजी भी आ जाए, जब डिकोड किया जाएगा तो गीता जैसे भगवान कृष्ण ने बोली थी ना, वो सारी धरती ने फिर तक सुनाई देगी।
तो हरियाणवी भाषा भी बाबा जी आप अच्छी बोल।
जाओ मना हुआ है, मैं हरियाणा का ही तो खून अड़े का ही है।
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. तीस आणि चाळीस रिपिटेशन किंवा आवर्तन हे सगळेजण करू शकतात. कुठलाही जर आपल्याला शारीरिक प्रॉब्लेम असेल तरीही आपण या पद्धतीने करू शकतात. कपालभाती यामुळे आपलं जे आज्ञाचक्र आहे त्यावर एक, अ, वलय निर्माण होण्या, होऊ शकतं आणि आपलं चेहरा हा तेजस्वी होण्यामध्ये खूप मदत होते. कपालभातीने शरीर आणि मन, मनातले विचार सगळे निघून जाण्यास मदत होते. अजून एकदा करूया कपालभाती शुद्धिक्रिया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. शरीर एकदम लूज अँड रिलॅक्स. आता आपण अनुलोम विलोम प्राणायाम करणार आहोत. फक्त पाच आवर्तनं. उजव्या हाताची प्रणव मुद्रा करा. पहिले दोन बोट बंद. प्रणव मुद्रा, पहिले दोन बोट बंद. डाव्या नाकपुडीने श्वास घ्या, डाव्याने घ्यायचा आहे. उजव्या नाकपुडीने सोडा. उजवीने घ्या, दीर्घ आणि सावकाश. डावीने सोडा. पुन्हा डावीने घ्या, दीर्घ. उजवीने सोडा.
उजवीने घ्या दीर्घ, डावीनी सोडा. पुन्हा डावीनी घ्या, दीर्घ श्वसन घ्या, जास्तीत जास्त श्वास घ्या. उजवीनी सोडा. पुन्हा उजवीनी घ्या, दीर्घ, डावीनी सोडा. सावकाश हात खाली. अनुलोम विलोममुळे आपल्या शरीराची जी उजवी आणि डावी बाजू आहे ही बॅलन्स राहते, मनातले विचार संतुलित राहतात, कारण की योग हे संतुलनाचं शास्त्र आहे. ही एक जीवनशैली आहे. चोवीस तास योग आपण केला पाहिजे, फक्त एक किंवा दोन तास नाही, चोवीस तास, कारण की जीवनशैलीचा हा योग आहे. आता आपण भ्रामरी प्राणायाम करणार आहोत. पाच वेळा भुंग्यासारखा आवाज करायचा आहे. अंगठ्याने कान बंद करा आणि बोटांनी डोळे अलगद मिटा. ताट बसा, श्वास घ्या. श्वास घ्या. श्वास घ्या. श्वास घ्या. सावकाश हात खाली. जे तरंग लहरी निर्माण झालेले आहेत त्याकडे लक्ष द्यायचं आहे. शरीर, मन, श्वास एकदम शांत झालेला आहे. मनामध्ये कुठलेही विचार नाही, फक्त एकच नाद, एकच ध्वनी आणि एकच श्वास. दीर्घ श्वसन, दीर्घ श्वसन. चेहरा एकदम रिलॅक्स ठेवा, प्रसन्न ठेवा. श्वासाकडे लक्ष द्या. एकच पृथ्वी आणि एकच आरोग्य हा जो मंत्र आपल्याला दिलेला आहे पंतप्रधान मोदीजींनी, याकडे आपण आयुष्यभर लक्ष देऊया. सर्वांनी नमस्कार स्थिती करायची आहे, माझ्या मागे प्रार्थना म्हणायची. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, सर्वे भद्राणि मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांती शांती शांती. सावकाश डोकं खाली, आपल्या निसर्गाला नमन करून सावकाश वरती यायचे. रब your palm. दोन्ही हात एकमेकांवर व्यवस्थित चोळा. दोन्ही हात डोळ्यांवर. पूर्ण एनर्जी शरीराची स्वतःमध्ये घ्या. अलगद डोळे हातामध्ये उघडा आणि नमस्कार. सर्वांना आजचा दिवस चांगला आणि शुभ जावो. नमस्ते. Thank you very much.
Doctor Pallavi Kavhane आणि डॉक्टर अनुराधा येडके यांचे मनपूर्वक आभार आभार. आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचे आभार व्यक्त करूयात. यानंतरची सूत्र मी डॉक्टर सदानंद भोसले यांच्याकडे देणार आहे. तत्पूर्वी हा सर्व लाईव्ह कार्यक्रम सुदर्शन, त्याचबरोबर Zee T V, T V nine आणि इतर अनेक ऑनलाईन चॅनेल्समधनं दिसतो आहे. पलीकडे एक हजार महाविद्यालयं हा आपला ऑनलाईन कार्यक्रम बघतायत. यामध्ये S M Joshi college, Poona college, modern college, Jedhe college, Wadia college, Tikaram Jagannath college, Baburaoji Gholap college, Huzurpaga महाविद्यालय, अण्णासाहेब गुजर महाविद्यालय, जाधवर कॉलेज, डी वाय पाटील कॉलेज अशा अनेक ठिकाणी.